आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पुणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई, ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश, 3.5 कोटी रुपयांचे एम.डी जप्त, विश्रांतवाडीत खळबळ. गुन्हे शाखा युनिट 1चे पथक रविवारी रात्री पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार विठ्ठल साळुंखे यांना माहिती मिळाली की सोमवार पेठेत एक पांढऱ्या रंगाची इर्टिगा MH 12 UJ 4081 कारमध्ये दोन जण बसले असून त्यापैकी पोलीस रेकॉर्डवरील आरोपी वैभव उर्फ पिंट्या माने हा असून त्यांच्या हालचाली संशयास्पद असल्याचे समजले. त्यानुसार पथकाने वैभव माने याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 1 कोटी रुपये किमतीचे 500 ग्राम वजनाचे एम.डी ड्रग्ज जप्त केले. दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता विश्रांतवाडी येथे राहणारा हैदर शेख याने माने याला एम.डी ड्रग्ज दिल्याचे समजले. यापूर्वी पुण्यातील ससून रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर 2 कोटीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या ससून हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारातून 1 किलो 75 ग्रामचे मेफिड्रोन ड्रग्ज जप्त केले होते. केलेल्या एम.डी म्हणजेच मेफिड्रोनची किंमत तब्बल 2 कोटी रुपये इतकी होती. या प्रकरणात ललित पाटीलला अटक करण्यात आली होती. त्यानंतर ललित पाटीलचे पूर्ण राज्यातील कनेक्शन उघड झाले होते. आरोपी हैदर शेख याचा शोध घेण्यासाठी 5 पथके विश्रांतवाडी येथे रवाना करण्यात आली. पोलिसांनी शेख याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. त्यावेळी त्याच्याकडे 1 कोटी किमतीचे क्रिस्टल पावडर स्वरूपातील 500 ग्राम एम.डी हा अंमली पदार्थ आढळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता विश्रांतवाडी परिसरातील एका पत्र्याच्या गोडाऊन असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी गोडाऊनची तपासणी केली असता त्या ठिकाणी 200 ते 300 पोती मिळून आली. त्यामध्ये मीठ असल्याचे आढळून आले असून पोत्यामध्ये एम.डी ड्रग्ज आहे का याची तपासणी पोलीस करीत आहेत. हैदर शेख याच्याकडे चौकशी केली असता एम.डी ड्रग्ज एका परदेशी व्यक्तीने विक्री करण्यासाठी दिल्याचे सांगितले. आरोपी हैदर शेख याच्या ताब्यातून 1 कोटी रुपयांचे 500 एम.डी ड्रग्ज, मोबाईल, सॅक, गोडाऊनमधून 1.5 कोटी रुपयांचे 750 ग्रॅम वजनाचे एम.डी ड्रग्ज, इलेक्ट्रॉनिक वजन काटा तसेच वैभव उर्फ पिंट्या माने याच्याकडून 1 कोटी रुपयांचे 500 ग्राम एम.डी ड्रग्ज सॅक, 2 मोबाईल, 8 लाख रुपये किमतीची इर्टिगा कार जप्त केली आहे. दोघांकडून 3 कोटी 58 लाख 400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 सुनील तांबे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, अजय वाघमारे, राजेंद्र लांडगे, अनितस हिरवरकर, विनायक गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर, गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक रमेश तापकीर, शेळके, गोरे, कवळेकर, मगदूम, देव, नाईक, जाधव, शिंदे, मोकाशी, पोलीस अंमलदार विठ्ठल साळुंके, अभिनव लडकत, दत्ता सोनावणे, निलेश साबळे, राहुल मखरे, अनिकेत बाबर, शशिकांत दरेकर, शुभम देसाई, शंकर कुंभार, अयाज दड्डीकर, सुजित वाडेकर, संतोष देशपांडे, निखिल जाधव यांच्या पथकाने केली.
आमचे युनिट 1 क्राईम ब्रांचचे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांना गोपनीय माहिती मिळाली की काही आरोपी ड्रगचे कन्साइनमेंट घेऊन जात आहे. असे माहिती मिळाल्यानंतर त्या युनिट 1ची पथक इमिजिएटली एक ऑपरेशन केली आणि 2 आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतली. या 2 आरोपीकडे गाडीमध्ये जात असताना त्यांच्याकडे अंदाजन 500 ग्रामची MD त्यांच्याकडे सापडली. त्या पथकाने इमिजिएटली अधिक विचारपूस केल्यानंतर एक आणखी आरोपी ज्यांच्याकडून ते कन्साइनमेंट मिळाला होता त्या आरोपी यांना इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे आणखी 500 ग्राम MD सापडले. त्या दुसरा आरोपी जे सापडला त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांचे एका गोडाऊनमध्ये आणखी माल असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांचे ते गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि अंदाजन 750 ग्राम आणखी MD ताब्यात घेण्यात आली. एकूण अंदाजन 3 आरोपी सध्या ताब्यात आहे. अंदाजन 3.5 कोटीचे वरचे हे MD सध्या रिकवर करण्यात आलेली आहे. या प्रकरणात इतर आरोपी अपवर्ड लिंकेज आणि डाऊनवर्ड लिंकेज या निमित्ताने 10 विशेष पथके तयार करण्यात आलेली आहे आणि राज्याचे आणि इतर ठिकाणाला पण टीम्स रवाना करण्यात आलेली आहे. यामध्ये काही आरोपी जे काही फॉरेन नॅशनल्स असतील यांचे पण समावेश असण्याची शक्यता नकारता येत नाही. अत्यंत युद्ध पातळीवर ही पथक वेगवेगळे क्राईम ब्रांचचे पथक यामध्ये काम करत आहे. युनिट 1चे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांनी विशेष यामध्ये त्यांची माहिती होती आणि युनिट 1चे इतर अधिकारी PI Shabir Syed यांचे नेतृत्वामध्ये यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यांना पोलीस दलांकडून शुभेच्छा आणि त्यांना सध्या 1 लाख रुपये जे आमचे अधिकार आहेत त्या अधिकाराचे पूर्ण वापर करून त्यांना रिवॉर्ड घोषित करण्यात येत आहे.
ड्रग फ्री पुणे हे कॅम्पेन आणखी जोरात आणि यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जनताची सहकार्याची अपेक्षा आहे. त्यानिमित्ताने एक डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर, ज्याचे नंबर आपल्याला कळवण्यात येतील, तरी पण आम्ही सांगतो, 8975953100. Repeat, 8975953100. हे डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर ड्रगबद्दलची इन्फॉर्मेशनसाठी तयार करण्यात आलेली आहे. लोकांना, जनताला आवाहन राहील की ड्रग्सचे कन्झम्पशन किंवा पेडलिंग विषयी कोणताही माहिती त्यांच्याकडे असतील, या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज किंवा कॉल करून आपण द्यावी. आपली जर इच्छा असतील तर आपले नाव पण गुप्त ठेवण्यात येईल. हे ड्रग फ्री पुणा हे कॅम्पेन यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जरी आम्ही आणि आमचे पोलीस दल पूर्णपणे कटिबद्ध आणि वचनबद्ध असतील, जनताचे जर परिणामकारक आणि प्रोॲक्टिव्ह सहकार्य मिळाला तर नक्कीच आम्हाला यामध्ये आणखी यश मिळेल. एक 144 CrPCची ऑर्डर आज काढण्यात येणार आहे. ते आपल्याला संध्याकाळीपर्यंत बहुतेक प्रेस नोट मिळेल. यामध्ये basically bars, permit rooms, restaurants, pubs, rooftop restaurants यांना पूर्णपणे त्यांचे जे ॲक्टिव्हिटीज आणि त्यांचे रनिंग टाईम आणि इतर जे व्हायलेशन्स होत असतात त्यांना पूर्णपणे नियंत्रणचे दृष्टिकोनातून हे 144 CrPCची ऑर्डर आज निर्गमित होणार आहे. त्यामध्ये विशेष करून बरीचशी गोष्ट ऑलरेडी कायद्यामध्ये समावेश आहे, तरी पण एक युनिफॉर्म गाईडलाईन चे दृष्टिकोनातून एकूण 28 पॉईंटची ही गाईडलाईन्स आणि 144ची ऑर्डर आज इश्यू होणार आहे. यामध्ये 1:30 AM, 1:30चे जे सकाळीचे जे टाइम लिमिट आहे ते सॅक्रोसँक्ट आहे. त्यामध्ये कोणताही व्हायलेशन्स झाला तर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. आउटडोअर परफॉर्मन्सचे कोणताही लाऊड परेड करणे अनिवार्य राहील. रूफटॉप आणि टेरेसेसवर जर परमिट रूमची त्यांचे व्याख्यात एक्साईजचे FL3 लायसन्समध्ये जर रूफटॉप रेस्टॉरंट्सला दारू सर्व आणि कन्झम्पशनची परवानगी नसेल तर ते तिथे विक्री करणे गैरकायदेशीर राहणार आहे. तसेच जरी परमिट रूमचे व्याख्यात ते येत असतील तरी पण तिथे म्युझिक आणि डीजे हे 10 वाजेपर्यंतची आउटर टाइम लिमिट आहे, ही पण या 144 ऑर्डरमध्ये नमूद आहे. एक्साईजची जे इतर FL3चे लायसन्स कंडिशन्स आहे, लाईक एज लिमिट, कोणता एजचे व्यक्तीला लिकर सर्व्हिस होऊ शकतो, त्या या 144 ऑर्डरमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ज्या आर्टिस्ट, परफॉर्मर्स, डीजेज हे जर बाहेरून येऊन परफॉर्म करत असतील, जरी फॉरेन नॅशनल असतील, तर 15 दिवसापूर्वी त्याचे इंटिमेशन करणे बंधनकारक राहील आणि सगळे तिकीटेड इव्हेंटची लेखी रीतसर परवानगी सीपी ऑफिसवरून घेणे बंधनकारक राहील. सीसीटीव्ही प्रत्येक प्रेमायसेसचे entry, exit, serving area, sitting area, bar counter, जिथे पण पब्लिक जाते, फक्त ऑब्व्हियसली प्रायव्हेट जे वॉशरूम्स किंवा या ठिकाणी आहे ते सोडून इतर सर्व ठिकाणी सीसीटीव्हीचे कव्हरेज असणे बंधनकारक राहील. 2 सेट डीव्हीआर त्यांना ठेवणे बंधनकारक राहील. जरी एक सेट डीव्हीआर पोलीस व्हेरीफाय करण्यासाठी आणले तर ते दुसरा सेटवरून त्यांचे रेकॉर्डिंग चालू राहणे बंधनकारक राहील. जे सेक्युरिटी पर्सनल अशा प्रकारचे बार्स आणि पब्समध्ये राहते, जे विशेष करून ज्यांना बाउन्सर्स म्हणून ज्यांची ओळख आहे, ते त्यांचे crime verification report, criminal record नसायला पाहिजे. जरी त्यांचे 10 वर्षात क्रिमिनल रेकॉर्ड नसायला पाहिजे. जरी त्यांचे क्रिमिनल रेकॉर्ड असल्यास आणि तरी पण त्यांना ठेवण्याची इच्छा असतील तर डीसीपीचे लेखी परमिशन, झोनल डीसीपीचे लेखी परमिशन घेऊन अशा प्रकारचे व्यक्तीला सेक्युरिटी पर्सनल म्हणून ठेवता येईल. मेल्स आणि फिमेल सेक्युरिटी पर्सनल आवश्यक संख्येत राहणे बंधनकारक राहील. ट्रॅफिक आउटसाइड एस्टॅब्लिशमेंट्स हे रेग्युलेट करायसाठी त्यांना आवश्यक मनुष्यबळ ठेवणे गरजेचे राहील. कोणत्याही प्रकारची स्मोकिंग इत्यादी जे डेसिग्नेटेड एरिया अगर क्युबिकल त्यांनी तयार केलेले आहे तिथे स्मोकिंग अलाउड राहू शकतील, परंतु पूर्ण प्रेमायसेसमध्ये स्मोकिंग आणि ई सिगरेट्स, वेप्स पूर्णपणे बॅन्ड राहील.
बघत रहा Action Maharashtra News.